आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच पौष्टिक असे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवलेले आहे. झटपट होणारे आणि खायलासुद्धा खूप भारी असणारे हे मोदक आपण आज बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक मेजरमेंट घ्यायचं आहे. एका वाटी किंवा पळीच्या सहाय्याने आपण इथे मेजरमेंट घेतलेलं आहे. तर इथे आपण दोन पळ्या रवा घेतलेला आहे. तुम्ही वाटीच्या सहाय्याने दोन वाट्यांमध्ये हे प्रमाण घेऊ शकता. त्यानंतर इथे आपण त्याच पळीने दोन पळी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पुन्हा त्याच पळीने आपण दोन पळ्या गव्हाचे पीठ घालणार आहोत. तर यामध्ये आपण रवा, बेसन आणि गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे हे मोदक आहे ते खूपच पौष्टिक बनतात. तुम्ही यामध्ये आणखीन वेगळं पीठसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये तीन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तर तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा यूज करू शकता. आता यामध्ये तूप घातल्यानंतर आपल्याला हे कोरडंच मिक्स करून घ्यायचं. इथे बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सुरुवातीला सुकंच मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत पीठ अशा पद्धतीने हातात घेतल्यावर एकत्र होत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तर कोणत्याही गोड पदार्थात मीठ घातल्यामुळे त्याची चव आणखीनच तिप्पट वाढते. त्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं करून दूध घालणार आहोत. दुधाऐवजी तुम्ही इथे पाण्याचा सुद्धा यूज करू शकता आणि दुधामध्ये आपण हे सर्व पीठ आहे ते मळून घेणार आहोत. खूप जास्त पातळ किंवा चपातीसाठी नॉर्मली आपण मळतो तसं मळायचं नाही आहे, त्यापेक्षा खूप घट्ट असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता व्हिडिओमध्ये आपण पीठ आहे ते किती घट्टसर मळलेलं आहे. इतकंच घट्ट आपल्याला पीठ मळायचं आहे आणि दहा मिनिटासाठी आपल्याला हे रेस्टला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर आपल्याला हातामध्ये अशा पद्धतीने थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला असा शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मुटकुळे बनवून घ्यायचे. आता आम्ही याला मुटकुळे म्हणतो, तुम्ही याला काय म्हणता ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने प्रेस केल्यानंतर हे बघू शकता इथे अशा पद्धतीने छान सुंदर असा शेप येतो. तर अशा पद्धतीने आपण सर्व मुटकुळे पटापट बनवून घेणार आहोत. तर इथे आपण सर्व मुटकुळे बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला हे गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला हे सोडून घ्यायचे आहे. तर एक एक करून आपण यामध्ये सर्व मुटकुळे सोडून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला मीडियमवरती किंवा स्लोच ठेवायची आहे. कमी गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे की जेणेकरून हे आतपर्यंत छान असे क्रिस्पी भाजले जाते. गॅस जर आपण फास्ट केला तर ते पटापट भाजले जातील आणि आतमधून पीठ आहे ते कच्चंच राहण्याची शक्यता आहे.
पाच ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि खूप क्रिस्पीसुद्धा झालेले आहे. सर्व बाजूंनी भाजून झाल्यानंतर आपण हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपण सर्व डिशमध्ये काढून घेतलेले आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. थंड झालं की हाताच्या साहाय्याने आपल्याला त्याचे अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व मोटकुळ्यांचे आपण अशा पद्धतीने तुकडे करून घेणार आहोत. तर हे तुकडे करून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहोत. तर सर्वच्या सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहे. मिक्सरला अशी बघू शकता खूप जाडसर अशी नाही, थोडीशी फाईन अशी पावडर बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळला की आपला तो गूळ आहे तो या मिश्रणामध्ये घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला जितके हवे असतील तितके यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. काजू, बदाम, मनुके, पिस्ता, तुम्ही हवे ते इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आपल्या मोदकाचं भांडं घ्यायचं आहे, साचा घ्यायचा आहे, त्यामध्ये एक पिस्ताचा काप ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने मिश्रण फिल करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने छान असं दाबून हे मिश्रण भरायचं आहे, म्हणजे मोदकाला छान असा कळीदार असा आकार येतो. तर इथे मिश्रण भरल्यानंतर आता आपण ह्या मोदक आहे तो काढून बघूया. तर इथे बघू शकता छान सुंदर असा हा मोदक तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व मोदक आहेत ते बनवून घेणार आहोत. तर इथे आपले चार मोदक बनवून झालेले आहेत. आता आपण आणखीन मोदकसुद्धा इथे बनवून घेतलेले. तर या गणेशोत्सवाला तुम्हीसुद्धा हे पौष्टिक असे मोदक नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.